आणि काय रे, सकाळी आला असता तर आम्ही काय तुला सोन्याचं कड दिलं नसतं? एवढं जसं ऐकलं तर त्या पोराच्या दोन्ही डोळ्यातनं गळगळ गळगळ पाणी उखळायला लागलं. त्याला हुंदका फुटला. आलेला हुंदका दाबून तो पोर मासाहेबांना म्हणाला, मासाहेब सोन्याचं कडं मिळावं म्हणून नाही आलो मासाहेब, मासाहेब तुमच्या कौतुकाची थाप माया पाठीवर पडावी म्हणून आलो मासाहेब.
शिवजयंती उत्सव सोहळ्यासाठी उपस्थित असलेले आपण सर्व, खर तर आपल्या रोजच्या कर्तव्य कर्मातून काही माणसं बाजूला येतात आणि जीवनाचं सारं रहाटगाडगं बाजूला सरून शिवप्रभूंचा जागर करूया असं म्हणतात. त्यांच्या त्या विचारातून असा एखादा सोहळा उभा राहतो. त्या सगळ्या मराठा समाजाच्या शिलेदारांचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो. प्राचार्य बी ए पाटील, त्यांचे सर्व सहकारी आणि उपस्थित आपण सर्व. खर तर परवा परवा वर्तमानपत्रामध्ये एक जाहिरात आली होती, गेल्या पंचवीस वर्षात ज्याच्या हातून एकही अपघात झाला नाही अशा ड्रायव्हरनी मुलाखतीला यावं. काही ड्रायव्हर मुलाखतीला आले, मुलाखती चालू झाल्या. पहिल्या ड्रायव्हरला विचारलं, काय हो गेल्या पंचवीस वर्षात तुमच्या हातून एकही अपघात नाही? तो म्हटला, अजिबात नाही, विषय नाही, प्रश्नच नाही, फक्त गाडी एकदा ब्रेक फेल झाली म्हणून दरीत कोसळलो, पण बाकी कुठं टच नाही. त्याला म्हटले चला बाजूला. दुसऱ्याला विचारलं, गेल्या पंचवीस वर्षात तुमच्या हातून एकही अपघात नाही? तो म्हटला, अजिबात नाही, विषय नाही, प्रश्नच नाही, फक्त एक जण पुढनं येऊन माझ्या अंगावर आदळला तेवढंच काय ते, पण बाकी कुठं धक्का नाही. त्यालाही म्हटले चला बाजूला. तिसऱ्याला विचारलं, गेल्या पंचवीस वर्षात तुमच्या हातून एकही अपघात नाही? तो म्हटला, अजिबात नाही, विषय नाही, प्रश्नच नाही, साक्षी पुरावे कागदपत्र सारं तपासलं, या माणसाच्या हातून गेल्या पंचवीस वर्षात एकाही अपघाताची नोंद नाही. त्या मुलाखत घेणाऱ्याला आश्चर्य वाटलं, त्यानं न राहून विचारलं, गेल्या पंचवीस वर्षात तुमच्या हातून एकही अपघात नाही, तुमच्या यशाचं रहस्य काय? तसा समोरचा ड्रायव्हर शांतपणे म्हणाला, गेल्या पंचवीस वर्षापूर्वी माझी गाडी जी मी एकदा गॅरेजला लावली, परत बाहेरच नाही काढली. ज्यांच्या गाड्या गॅरेजला त्यांचा अपघात व्हायचा विषयच येत नाही, पण ज्यांच्या गाड्या गॅरेजला त्यांना आयुष्यात कधी ध्येयही गाठता येत नाही. ही सगळ्यात महत्वाची वस्तुस्थिती आहे. ध्येय गाठायचं असेल तर गाड्या रस्त्यावर आणाव्याच लागतील, आणि रस्ते म्हणले तर खड्डे ठरलेले, टक्के टोणपे ठरलेले, ऊन वारं वादळ पाऊस हे सगळं ठरलेलं आहे. ही सगळी झुंज जिंकणं ज्याला जमतं, हा सगळा संघर्ष सोसणं ज्याला साधतं, त्याला यश जिंकता येतं. ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. तुमचा संघर्ष जेवढा मोठा तेवढी तुमची उंची मोठी असते. साडेतीनशे वर्षापूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांच्या वाट्याला आलेला संघर्ष एवढा मोठा होता की जोपर्यंत चंद्र सूर्य राहतील तोपर्यंत chatrapati shivaji maharaj तुमच्या माझ्या काळजामध्ये जिवंतच राहतील.
स्वराज्य निर्माण करावं म्हणून स्वराज्य निर्माण नाही झालं. पन्नास वर्षाच्या आयुष्यामध्ये शिवाजी महाराजांनी जो संघर्ष केलाय त्याच्या पाठीमागची व्याप्ती जर बघितली तर या माणसानं काय केलं याचा विचार मनात आल्यावर मग मस्तक नतमस्तक झाल्याशिवाय राहत नाही. ही सगळ्यात मोठी गोष्ट. खरं तर शिवाजी महाराजांनी राज्य उभा केलं, पण स्वतःच्या राज्याचं नाव त्यांनी शिवराज्य नाही ठेवलं, स्वतःच्या राज्याचं नाव ठेवलं स्वराज्य. स्व म्हणजे माझं, माझं राज्य. या मातीत उगवलेल्या कुणीही या राज्याच्या नावाचा उच्चार करावा, माझं राज्य. आणि मग माझं आहे ना, मग मलाच लढलं पाहिजे, मलाच झगडलं पाहिजे, मलाच झुंजलं पाहिजे, मलाच मेलं पाहिजे. ही उर्मी त्या प्रत्येकात रुजवली, फुलवली, बहरवली आणि मग मातीसाठी लढायला, झुंजायला, मरायला माणसं सिद्ध झाली. हे सगळ्यात मोठं वैशिष्ट्य. नाहीतर बघा ना, तानाजीला बोलावलं आणि शिवाजी महाराजांनी तानाजीला सांगितलं, तानाजी तेवढा कोंडाणा घे, मग पंचायत समितीच्या तिकिटाचं तुझं बघतो. की विशाळगडावरनं निघणाऱ्या बाजी प्रभूंना सांगितलं, बाजी तेवढी खिंड लढवा, मग जिल्हा बँकेवर तुम्हाला घेतो. दिला काय महाराजांनी माणसांना? माणसं का मरायला तयार झाली? महाराजांनी हे नाही सांगितलं की कोणी शिवाजी राजा सांगतोय म्हणून ये, हे माझं राज्य उभा राहत आहे म्हणून ये. शिवछत्रपतींनी स्पष्ट सांगितलं, हे तुझं राज्य आहे, तुला जर वाटत असेल तुझ्या राज्यासाठी काहीतरी करावं तर ये, तुला जर वाटत असेल तुझ्या पोरी बाळी सुरक्षित राहाव्यात तर ये, तुला जर वाटत असेल तुझ्या पोरी बाळींची अब्रू राखावी तर ये, तुला जर वाटत असेल तुझ्या उद्याच्या पिढ्या सुखात नांदाव्यात तर ये, तुला जर वाटत असेल तुझ्या डोईवर सुखाचं छत्र उभा राहावं तर ये. कुणी शिवाजी राजा सांगतोय म्हणून नव्हे, आणि स्वतःचं राज्य म्हणून माणसं या प्रवाहात सामील झाली. आणि मग बघता बघता तानाजी, बाजी, येसाजी, कोंडाजी, कडतोजी अशी शौर्यशाली धुरंधरांची मांदियाळी स्वराज्यासाठी मरायला एका पायावर तयार झाली. खरं तर शिवकाळ हा महाराष्ट्रातला पहिला काळ आहे जिथं माणसं जगण्यासाठी नाही, जिथं माणसं मरण्यासाठी स्पर्धा करतायत. अहो महाराजांनी कुठली एखादी मोहीम काढावी, तानाजी सरदिशी पुढे यायचं, राज म्या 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 जाणार, तसा बाजी म्हणायचं, अ ताना कुठं निघाला पुढं, आम्ही आहे ना बाजून, ती काय नाही राज, एवढा आपला, आपण जाणार राज, आपण लढणार राज. तसा खसतीशी तानाजी यायचा, अ बाजी गावापासून नंबर लावून बसलो का, ही मोहीम आपली, आपण जाणार राज, आपण लढणार. पहिला काळ आहे, माणसं मरायला तयार आहेत. हे सगळ्यात मोठं वैशिष्ट्य आहे या स्वराज्याचं, सगळ्यात मोठं. नाहीतर स्वराज्याची संस्थापना तरी कशी झाली? शहाजी राजांच्या सांगण्यावरनं मासाहेब जिजाऊ पुण्यात आल्या. उदोर झालेलं पुणे, भकास कंगाल झालेलं पुणे, रायरावानं गडवाचा नांगर भरला सगळ्या पुण्यावरनं, सगळी भूमी उजाड करून टाकली. त्याच भूमीत एक पहार रोवली, तुटकी वाल फुटकी कवटी अडकवली आणि सांगितलं इथल्या रयतेला, इथं वस्ती करणं अशुभ, जो कुणी वस्ती करेल त्याचा निर्वंश होईल. आणि माणसाच्या भयानं परगंदा झाली. सह्याद्रीच्या निबिड दऱ्या खोऱ्यात कडका पर्यात जो मुठीत घेऊन कशी बशी जगायला लागली. जगण्यासाठी मरायचं आणि मरण्यासाठी जगायचं असा त्यांच्या आयुष्याचा अट्टाहास झाला. अशा पुण्यात आल्यात मासाहेब. राज्य करायचं, जहागिरी चालवायची आहे, पण राज्य करावं कुणावर, जहागिरी चालवावी कुणावर, होतो कोणी तर दगडा धोंड्या अरे माणसं होती कुठं? माणसं दूर दऱ्याखोऱ्यात परगंदा. मासाहेबांनी त्या परगंदा लोकांना घातली साथ, या या परत या गावात. आणि रयतेने विचारलं कुणाच्या भरोशावर? आणि कडाडल्या जिजाऊ, तुमच्या शिवबाराजांच्या भरोशावर. या राजे समर्थ आहेत. पण त्याच वेळी रयतेने बोट दाखवलं, मातीच्या उरात रोल्या गेल्या पहारीकडं आणि विचारलं कसं यावं, कसं यावं इथं, इथं आलो तर आमचा निर्वंश होईल. त्या सरशी मासाहेब झाल्या पुढं मातीच्या उरातली ती पार उचकटली, दूर भिरकावून दिली, अंधश्रद्धेचं जोकड झुगारलं आणि कडाडल्या मासाहेब, मी राहीन इथं, उद्या माझा झाला निर्वंश तरी. आपल्या एकुलत्या एक शिवबाला सोबत घेऊन मासाहेब पुण्यात राहायला लागल्या. बघता बघता रयतेला विश्वास आला, अरे मासाहेब राहताय तिथं, आपण का नाही? रयत परतू लागली, घरं गजबजू लागली, गावं कुजबुजू लागली. पण रयते पुढे पुन्हा एकदा प्रश्न पडला, गावात राहिलो घरात राहिलो, पण खावं काय प्यावं काय, शेती करावी तर पेरावं काय, काय आहे आपल्याकडं? आणि मग त्यावेळी महाराष्ट्रातली पहिली सहकारी संस्था उभा राहिली. त्या सहकारी संस्थेचं नाव होतं स्वराज्य आणि या संस्थेच्या संस्थापिका होत्या मासाहेब जिजाऊ. या स्वराज्य नावाच्या संस्थेतून इथल्या शेतकऱ्यांना बिबारा दिली, खतं दिली, बैल जोड्या दिल्या. बघता बघता शेतकरी रानात गेला, पेरणी झाली, मोत्यासारख्या दाण्याची कणसं लगडू लागली. शेतकरी आनंदित झाला, कष्टाला फळ आलं. पण त्यातील काळजात कल्लोळ उडाला. आजूबाजूच्या दऱ्याखोऱ्यातली रानगव्यासारखी जनावरं उभ्या पिकात हैदोस करायची, सगळं पीक पायाखाली तुडवायची, उभं रान नेस्तनाबूत करायची. डोळ्या देखत उभं पीक वाया जाताना दिसू लागलं. शेतकरी हवालदिल झाला, धावत धावत मासाहेबांकडे गेला, सांगता झाला, मासाब पेरणी तर झाली, पिकं तर आली, मोत्यासारख्या दाण्याची कणसई लगडली, पण मासाब जनावर उच्छाद मांडत्यात, उभ्या पिकात हैदोस घालत्यात, सगळं पीक नाशिवत्यात, काहीतरी करा मासाब. मासाहेबांना कळून चुकलं, पिकं जगली तर शेतकरी जगेल, पिकं जगली पाहिजेत. दुसऱ्या दिवशी मासाहेबांच्या विलक्षण बुद्धीतनं एक विलक्षण युक्ती बाहेर पडली आणि मासाहेबांनी आसपासच्या गावागावात दौंडी दिली, जो कुणी पिकात उच्छाद मांडणाऱ्या जनावरांचा बंदोबस्त करेल त्याला सोन्याचं कड दिलं जाईल. आणि गावागावात तरणीबाज जिगरबाज पोरं बाहेर पडली, रातोरात पिकाभोवती पहारा करायला लागली. एखादं जनावर खुसफसताना दिसलं, चित्त्याच्या चपळाईला झेप मारायला लागली, त्याच्या मुसक्या आवळायला लागली, शेपटी तोडायला लागली आणि दाखवाला मायसाहेबांकडे घेऊन यायला लागली, सोन्याचं कड मिळवायला लागली. एकाच दगडात दोन पक्षी मारले मासाहेबांनी. एक, जनावरांपासून पिकाचं रक्षण झालं आणि दोन, स्वराज्यासाठी आवश्यक असणारी जिगरबाज मावळ्यांची मांदियाळी आपोआप गोळा झाली. एके दिवशी रात्री दीड दोनचा प्रहर होता. लाल महाल संत शांत निद्रिस्त झालेला. अचानक बाहेर पाच सहा पोरांचा गलका ऐकू आला. तसा पहारेकरी धावत धावत पुढं झाला. पाच सहा तर निबाण पोरं, एका पोराच्या खांद्यावर बलवट रानगव्याचं धूळ. पहारेकरनं विचारलं, काय र? तसं कर्णाबान पोरग म्हणाल, मासाहेबासनी भेटायचं आहे. का र? मासाहेबांनी दौडील की नव, जो कोणी जनावरांची शिकार करेल त्याला सोन्याचं कड दिलं जाईल, हे काय जनावर घेऊनच आलोय नव? तसा पहारेकरी म्हणणार, पर सकाळी की मासाहेब झोपल्यात आत्ता.
नाही नाही, मासाहेबासनी भेटल्या बेगार जाणार नाही. अरे याला का फोडाल्या का? रातचं दीड वाजल्यात, सकाळी की मासाहेब झोपल्यात आता. नाही नाही, मासाहेबासनी भेटल्या बेगार जाणार नाही. पोरं ऐकायला तयार नाही. तोपर्यंत बाहेरचा तो गोंधळ ऐकून मासाहेब स्वतः जातीनं येत्या झाल्या. काय गडबड रे? तसा कर्णबाण पोरग सरदिशी पुढे झालं. मासाब मासाब मासाब, तुम्ही तुम्ही दौड दिली नव, जो कोणी जनावराची शिकार करत त्याला सोन्याचं कड दिलं जाईल. हे काय जनावर घेऊनच आलोय नव? मासाहेबांनी एकदा त्या पोराकडं एकदा त्या जनावराकडे बघितलं आणि मासाहेब त्याला म्हणाल्या, अरे पण आम्ही दौंडीत असंही सांगितलेलं की अख्खं जनावर दाखवायला आणायची गरज नाही, नुसती शेपटी दाखवायला आणली तरी चालेल, ते अख्खं जनावर कशाला घेऊन आला? तशी त्या पोरानं मान खाली घातली आणि ते पोर मासाहेबांना म्हणालं, मासाहेब ध्यानातच नाही राहिलं बघा. आणि काय रे, सकाळी आला असता तर आम्ही काय तुला सोन्याचं कड दिलं नसतं? एवढं जसं ऐकलं तर त्या पोराच्या दोन्ही डोळ्यातनं गळगळ गळगळ पाणी उखळायला लागलं. त्याला हुंदका फुटला. आलेला हुंदका दाबून तो पोर मासाहेबांना म्हणाला, मासाहेब सोन्याचं कडं मिळावं म्हणून नाही आलो मासाहेब, मासाहेब तुमच्या कौतुकाची थाप माया पाठीवर पडावी म्हणून आलो मासाहेब. मासाहेब तुमच्या कौतुकाची थाप पाठीवर पडली ना, दहा हत्तीचं बळ येतं. त्या जनावराची शिकार केली आणि वाटलं कवा एकदा तुमच्या जवळ येतो आणि कवा एकदा तुमच्या कौतुकाची थाप पाठीवर घेतो. सोन्याचं कडं नको मासाहेब, तुमच्या कौतुकाची थाप फक्त माझ्या पाठीवर पडू द्या. मासाहेब पुढं झाल्या, त्याचे डोळे पुसले, त्याला विचारलं, नाव काय रे तुझं? तसं ते पोर म्हणाल, ताना, तानाजी मालुसरे, उमराट गावचा जी. आणि त्या दिवसापासून ताना जो मासाहेबांचा झाला तो मरेपर्यंत स्वराज्याचा राहिला. एक कौतुकाची थाप माझ्या तानाजीला घडवणारी ठरली. खर तर ज्या समाजामध्ये पाठीवर कौतुकाची थाप टाकणारी माणसं असतात त्या समाजामध्ये नररत्न उगवतात, आणि ज्या समाजामध्ये पाठीवर कौतुकाची थाप टाकणारी माणसं नसतात तिथं नररत्न कधी उगवत नसतात. स्वराज्य हे तलवारीच्या पाट्यावर नाही, स्वराज्य हे कौतुकाच्या थाप्यावर उभा राहिलंय. ही सगळ्यात महत्वाची वस्तुस्थिती आहे, सगळ्यात महत्वाची. नाहीतर बघा ना, औरंगजेब कुणी साधा नाही बरं. आशिया खंडातलं सगळ्यात मोठं साम्राज्य म्हणजे औरंगजेबाचं, आणि आशिया खंडातलं सगळ्यात छोटं राज्य म्हणजे माझ्या शिवरायांचं. काबूलपासून कंधारपर्यंत आणि गंगेपासून यमुनेपर्यंत ज्याच्या राज्याचा विस्तार आज औरंगजेबाचं बलाढ्य साम्राज्य तर अवघ्या साडेसहा जिल्ह्यापुरतं पसरलेलं माझ्या शिवरायांचं स्वराज्य. औरंगजेबाच्या नुसत्या सरदारांची संख्या साडे चौदा हजार आणि एका सरदाराच्या हाताखाली पन्नास हजाराची फौज, म्हणजे साडे चौदा हजार गुणिले पन्नास हजार एवढा औरंगजेबाचं लष्करी सामर्थ्य. तर माझ्या महाराजांचं सगळं सैन्य गोळा केलं तर भरेल कसोबस अवघं पस्तीस हजार. औरंगजेबाचा एका वर्षाचा वार्षिक महसूल त्या काळात साडेतीनशे कोटी रुपये आणि माझ्या स्वराज्याचा वार्षिक महसूल कसा बसा एक कोटी रुपये. म्हणजे औरंगजेब मनभर आहे आणि स्वराज्य कणभर आहे. मग हा मनभर औरंगजेब हे कणभर स्वराज्य चिरडायला का टाकलाय? हयातीची छत्तीस वर्ष घालवली त्यांनी, छत्तीस वर्ष त्याला स्वराज्य उद्ध्वस्त करायचंय, स्वराज्य नेस्तनाबूत करायचंय, स्वराज्य संपवायचंय. आणि स्वराज्यच का?
स्वराज्यच का? तिकडे इराणचा शाहबास तसाच आहे, अफगाणिस्तान तसंच आहे, आदिलशाही तशीच आहे, निजामशाही तशीच आहे, कुतुबशाही तशीच आहे. ते घे ना, इराण घे, अफगाणिस्तान घे, आदिलशाही घे, निजामशाही घे, कुतुबशाही घे, स्वराज्यच का? औरंगजेबाने याचं उत्तर त्याच्या मृत्यूपत्रात लिहिलंय. औरंगजेब लिहितो, इराणचं राज्य शाहबासचं आहे, अफगाणिस्तानचं राज्य दुर्राणीचं आहे, नगरचं राज्य निजामशहाचं आहे, विजापूरचं राज्य आदिलशहाचं आहे, गोवळकोंड्याचं राज्य कुतुबशहाचं आहे. पण महाराष्ट्रातलं स्वराज्य हे पुन्हा राजा, सुलतान, सम्राट वा बादशहाचं राज्य नाही, तर ते इथल्या रयतेचं राज्य आहे. आणि जिथं रयतेचं राज्य असतं माणसं मरायला आणि मारायला कधी मागं पुढं बघत नाहीत. आणि सगळ्यात मोठा धोका आहे तो हा आहे. औरंगजेबानं स्वराज्याच्या यशस्वीतेचंच गणित मांडलं. हे रयतेचं राज्य आहे आणि जिथं रयतेचं राज्य असतं तिथं माणसं मरायला आणि मारायला कधी मागं पुढं बघत नाहीत. आणि सगळ्यात मोठा धोका येतो तो. आणि खरं आहे हो त्याचं. त्या बुंदेलखंडाचा छत्रसाल बुंदेल आलाय महाराजांकडं. तो महाराजांना म्हणाला, महाराज आपण जसं महाराष्ट्रात स्वराज्य उभा केलं तसं आता आपण माझ्या बुंदेलखंडात यावं आणि मलाही राज्य उभा करून द्यावं. महाराज म्हटले, पहिला चालता हो, मी तुझ्याकडे यावं, तुला राज्य उभा करून द्यावं, मग तू राज्य करणार. अरे माझ्याकडे कोण आलं, मला कुणी मदत केली? या मातीत उगवलेल्या माणसांच्या बळावर राज्य मी उभा केलं. जे मी इथं केलं ना ते तू तिथं जाऊन कर. हा छत्रसाल बुंदेला महाराजांकडनं प्रेरणा घेऊन गेला आणि त्यांनी बुंदेलखंड स्वतंत्र केला. औरंगजेबाची भीती अनाठाई नाही, हे खरंच आहे. हा स्वराज्याचा प्रयोग जर सगळीकडे पसरला तर दिल्लीचा तख्तही बचावणार नाही, खरंच आहे. अहो तेही जाऊ द्या, व्हिएतनाम नावाचं छोटंसं राष्ट्र आहे. राष्ट्र म्हणतो मी, मुंबई जिल्हा एवढंही नाही, पण राष्ट्र आहे. गेली छत्तीस वर्ष झाली अमेरिकेसारख्या बलाढ्य सल्तनतला झुंजावताय. छत्तीस वर्ष झाली बलाढ्य अमेरिका या एवढ्याशा व्हिएतनामला अजून पराभूत नाही करू शकली. कारण काय माहिती आहे? कारण या व्हिएतनामच्या चौकामध्ये शिवाजी महाराजांचा पुतळा आहे. व्हिएतनाममध्ये त्या व्हिएतनामचा स्वातंत्र्य सेनानी हो ची मिन नाव त्याचं, त्याची समाधी आहे व्हिएतनाममध्ये. त्याच्या समाधीवर काय लिहिलंय माहिती आहे? त्याच्या समाधीवर लिहिलंय, छत्रपती शिवाजी महाराजांचा मावळा येथे चिरविश्रांती घेतो आहे व्हिएतनाममध्ये. अहो तेही जाऊ द्या, अमेरिकेच्या बोस्टन विद्यापीठामध्ये एमबीएच्या पोरांना शंभर मार्काचा पेपर आहे, शिवाजी the management गुरु, अमेरिकेत. तेही जाऊ द्या, पाकिस्तानच्या पाठ्यपुस्तकात शिवाजी महाराजांवर धडा आहे, आदर्श राजा असा असावा पाकिस्तानात. जगातली एकशे दहा राष्ट्र शिवाजी महाराजांच्या गुरिला युद्धतंत्राचा अभ्यास आपल्या अभ्यासक्रमात करतायत.
मला प्रश्न पडतो, सगळं जग शिवाजी महाराजांचा अभ्यास करतंय, माझ्या देशातल्या माझ्या पोरांच्या पाठ्यपुस्तकात शिवाजी महाराज किती आहेत? किती आहेत शिवाजी महाराज? एखाद्या मुलाला विचारावं, अरे किती आहेत शिवाजी महाराज? तो म्हणतो चार मार्काला आहे. एक चौथीचं पुस्तक काढलंय आम्ही, राजा शिव छत्रपती, विषय संपल्यानंतर. आता सीबीएसई पॅटर्नचं इतिहासाचं पुस्तक आलंय, सतराशे पानाचं पुस्तक आहे. त्या सतराशे पानामध्ये शिवाजी महाराज किती आहेत माहिती आहे? चार ओळी फक्त. संभाजींचं तर सोडूनच द्या, ज्ञानोबा तुकोबा तर बाजूलाच ठेवा. कुठला इतिहास शिकणार आहे उद्याची पोरं आमची? अहो तेही जाऊ द्या, आमची पोरं एमपीएससी युपीएससी ला बसतात, तहसीलदार मामलेदार जिल्हाधिकारी होतात. मी त्यांचा इतिहास विषयाचा अभ्यासक्रम बघितला. काय त्यांचा अभ्यासक्रम? फ्रेंच राज्यक्रांती, रशियाचा साम्यवाद, इंग्लंडचे चहाचे मळे, आमचे ऊसाचे मळे जळाले त्याचं बघा ना. त्या इंग्लंडच्या चहाच्या मळ्याचं आम्हाला काय करायचं आहे? माझा तहसीलदार काम करायला कुठं जाणार? पुणे जिल्ह्यात. त्याला तिथला इतिहास कळू द्या, तिथला भूगोल कळू द्या, तिथली परिस्थिती कळू द्या. अहो एसी रूम मध्ये बसून आणि बिस्लेरीतलं पाणी पिऊन दुष्काळावर उपाययोजना नाही करता येत हे कधी कळणार आम्हाला? साडेतीनशे वर्षापूर्वी माझ्या राजानं रायगडावर अकरा हजार फूट उंचीवर गंगासागर नावाचं तळ खोदलं. एकोणीसशे बहात्तरच्या दुष्काळात महाराष्ट्रातल्या सगळ्या विहिरी कोरड्या पडल्या, पण रायगडावर अकरा हजार फूट उंचीवर गंगासागर तळ्यात मात्र तुडुंब पाणी आहे. बहात्तरच्या दुष्काळात लोकांनी रायगडावरून पाणी खाली आणलं. ती शिवाजी महाराजांची शिवकालीन पाणी योजना जर आम्ही सहावीच्या पोरांच्या पाठ्यपुस्तकातच छापली तर पोराला सहावीतच कळेल पाणी कसं मुरवावं, पाणी कसं जिरवावं, पाणी कसं साठवावं, पाणी कसं वाचवावं, पाणी कसं वाढवावं, हे कळू द्या ना त्याला. अहो महाराजांच्या काळात माईकचा शोध लागला नव्हता, हे ध्वनिक्षेपणाचं तंत्र विकसित झालं नव्हतं. पण जा रायगडावर एखाद्याने सिंहासनाजवळ उभा राहा, दुसऱ्याने नगारखान्याखाली या, नगारखान्याखाली कितीही हळू आवाजात बोला, सिंहासनावर ते स्पष्ट ऐकू येतं आजही. परवा परवा राजगडाच्या राजमाचीचं बांधकाम चालू होतं. साडेतीनशे वर्षापूर्वी शिवाजी महाराजांनी बांधलेले अँटी चेंबर सापडले. अँटी चेंबर ही संकल्पना आताची महाराजांनी त्यावेळी अस्तित्वात आणली. कधी रायगडावर गेला तर तख्ताच्या मागच्या बाजूलाच अंडरग्राऊंड अँटी चेंबर आहे, बघून या कधीतरी. कुठलं लाकूड जाळ्यावर काळा दूर होतो, कुठलं लाकूड जाळ्यावर पांढरा दूर, कुठलं लाकूड जाळ्यावर निळ्या ज्वाळा, कुठलं लाकूड जाळ्यावर लाल ज्वाळा, याच्यावर संकेत ठरायचे महाराजांचे. आमचा तानाजी कोंढाणा घ्यायला गेला, कोंढाणा जिंकला, मग मावळ्याने कोंढाण्यावरची गवताची गंज पेटवली, त्या गवताच्या गंजीचा पांढरा धूर आसमानात भिडला आणि कोंढाण्यावरचा तो पांढरा धूर राजाने राजगडावरून बघितला आणि राजे कडाडले, गड फते. म्हणजे पांढरा धूर हा संकेत आहे विजय मिळाल्याचा. एखाद्या अशुभ बातमी असेल, रायगडावर काळा धूर केला जायचा, रायगडाचा काळा धूर तोरण्यावर दिसायचा, मग तोरण्यावर काळा धूर, तोरण्याचा काळा धूर राजगडावर दिसायचा, मग राजगडावर काळा धूर, राजगडाचा काळा धूर प्रतापगडावर दिसायचा, मग प्रतापगडावर काळा धूर, प्रतापगडाचा काळा धूर पाटणच्या दातेगडावर दिसायचा, मग दातेगडावर काळा धूर, दातेगडाचा काळा धूर प्रचितगडावर दिसायचा, मग प्रचितगडावर काळा धूर, प्रचितगडाचा काळा धूर कोल्हापूरच्या पन्हाळ्यावर दिसायचा, मग पन्हाळ्यावर काळा धूर, पन्हाळ्यावरचा काळा धूर सामनगडावर दिसायचा, मग सामनगडावर काळा धूर, सामनगडाचा काळा धूर रांगण्यावर दिसायचा, मग रांगण्यावर काळा धूर, रंगण्याचा काळा धूर पद्मदुर्गावर दिसायचा, मग पद्मदुर्गावर काळा धूर, पद्मदुर्गाचा काळा धूर सुवर्णदुर्गावर दिसायचा, मग सुवर्णदुर्गावर काळा धूर, सुवर्णदुर्गाचा काळा धूर सिंधुदुर्गावर दिसायचा, मग सिंधुदुर्गावर काळा धूर. महाराष्ट्रातल्या तीनशे साठ किल्ल्यावर एका तासाच्या आत मेसेज पोचायचा. काय झालंय? Out of coverage, not reachable, सभी लाईने व्यस्त है. प्रकार नाही हो. हे साडेतीनशे वर्षापूर्वी अस्तित्वात आलं. साडेतीनशे वर्षापूर्वी महाराजांनी नुसतं स्वराज्य नाही उभा केलं, अहो काही काही नवे प्रयोग केले. महाराजांनी पहिला विचार केला, अरे स्वराज्य उभा राहील पण त्याचं रक्षण त्याचं काय? विजयी राजचं साम्राज्य नव्हतं, देवगिरीचं यादवांचं साम्राज्य नव्हतं, मग ते का उद्ध्वस्त झालं? परक्यांचे वरवंटे त्यांच्या छतावर का फिरले? त्यांच्यात शौर्य नव्हतं, त्यांच्यात धैर्य नव्हतं, त्यांच्यात पराक्रम नव्हता, धाडस नव्हतं, साहस नव्हतं, मग का हे मराठा साम्राज्य असताना का गेली? आणि मग महाराजांच्या लक्षात आलं, हे शत्रू आले, हे सगळे दर्यावरनं आले, समुद्रावरनं आले, आमच्या छतडावर थया थया नाचले आणि पळून परत समुद्रात जाऊन थांबले. आमच्यात शौर्य होतं, धैर्य होतं, धाडस होतं, आम्ही पाठलाग करत सुद्धा सुटलोही, पण समुद्रात फक्त आम्हाला पाच मैल जायलाच परवानगी होती. आमचं धर्मशास्त्र सिंधू बंदीनं आम्हाला रोखून ठेवत होतं. सहाव्या मैलावर तुम्ही जायचं नाही. परकीय छतडावर नाचत होते, सात मैलावर जाऊन उभा राहत होते. आम्ही पाठलाग फक्त सहा मैलापर्यंत करू शकत होतो. शौर्य असूनही ते कारणी लागत नव्हतं. मग महाराजांच्या लक्षात आलं, सिंधू बंदी मोडायला हवी. मग महाराजांनी आंदोलन केलं, महाराजांनी मोर्चा काढला, महाराज उपोषणाला बसले आझाद मैदानावर. काय केलं महाराजांनी? दर्यात कोण जाऊ शकतं? कोळी आगरी भंडारी. महाराजांनी हे सगळे कोळी आगरी भंडारी गोळा केले. दर्यात कोण जाऊ शकतं? मुस्लिम जाऊ शकतात. महाराजांनी दौलत खान दर्या संग आणला स्वतःसोबत आणि त्यांना सांगितलं, दर्या राखला पाहिजे, या उपर दर्यातनं कुणी आलं नाही पाहिजे. अहो ते अरबी लोक यायचे, कोकणातल्या बायका पळवायचे, भर तरवावर त्यांची आबरू लुटायचे, माणसं वाटवायचे, नाक कान कापायचे, दर्या रताळून टाकायचे. खवळले महाराज, दौलत खानावर कडाडले, दौलत खा, या उपर जर असे पातक घडले तर त्याचे पाप तुमच्या माथी बसेल. आणि दौलत खानाला वर्दी मिळाली. काही अरबी आले, आक्रमण करायला आले आणि बघता बघता मराठ्यांचं आरमार सुसाट सुटलं. फार मस्कत पर्यंत पाठलाग करत गेलं. मस्कतला तुंबळ युद्ध झालं. काही अरब दर्यातच कापले गेले, दोनशे अरब जिवंत सापडले. महाराजांच्या सामने पेश केले. मराठी आरमाराचा हा पहिला विजय होता. सम्राट चंद्रगुप्तानंतर हिंदुस्थानात स्वतःच आरमार उभा करणारा पहिला राजा म्हणून आम्हाला शिवाजी महाराजांची नोंद घ्यावी लागते. पहिला आरमार.
हिंदवी आरमाराचे जनक छत्रपती शिवाजी महाराज हे दोनशे अरब महाराजांच्या पुढे पेश केले. महाराजांनी बघितलं, आमच्याच मातीतून आमचीच माती. दौलत खा, आमच्या साताऱ्याच्या जवळ वासोट्याचा किल्ला आहे, व्याघ्रगड सुद्धा म्हणतात त्याला. ऐन डोंगरात आहे, भयान घनदाट जंगल आहे. म्हणजे डोंगरात जसा वाघ दबा धरून बसावा तसा तो व्याघ्रगड, इतका भयान जळवाचं साम्राज्य. डोंगरावरनं प्रवास करावा लागतो, नदीतनं जावं लागतं, मग केव्हा तरी तो व्याघ्रगड दिसतो. जाणं सोपं नाही अहो, दिवसा ढवळ्या सूर्य जमिनीवर पोचत नाही. माणसाची बात सोडा, पाखरही तिकडे फिरकत नाही. परवा पुण्यातली चार पाच पोरं फिरायला गेली होती, हेलिकॉप्टरनं शोधावी लागली. एखाद्याला गायब करायचं असेल तिकडं नेऊन सोडा, इतका भयान आहे तो अजूनही. त्या काळात कसा असेल? महाराजांनी सांगितलं, या दोनशे अरबांना त्या वासोट्याच्या किल्ल्यावर नेऊन ठेवा, यांना इतकं मारा, इतकं मारा, इतकं मारा, हे मेले नाही पाहिजेत बस. आणि त्या दोनशे अरबांना मराठे नुसते मारत होते हो. इतके मारत होते, इतके मारत होते, फक्त मरूच देत नव्हते. त्या आठवड्यातच इतके सुजलेले, एकमेकांनाच ओळखेनात, तो आमच्यातलाच का, इतके मारले. महिनाभरानंतर महाराजांनी सांगितलं, आता हे सुजलेले दोनशे अरब त्यांच्या जहाजात बसवा आणि द्या त्यांच्या देशात पाठवून. पण कोंडाजीला काय पटेना. तो म्हटला, महाराज सोडायचं होतं तर धरलं कशाला, जाऊ दे रे, पण जाऊ दे रे. आदेश होता महाराजांचा. हे सुजलेले दोनशे अरब त्यांच्या जहाजात बसवले, दिले त्यांच्या देशात पाठवून. पण कोंडाजीच्या डोक्यातला काय प्रश्न जाईना. त्यांनी महाराजांना परत विचारलं, महाराज सोडायचं होतं तर धरलं कशाला? मग महाराज म्हणले, कोंडाजी आता हे सुजलेले त्यांच्या देशात जातील, त्यांच्या प्रांतात पोचतील, त्यांच्या गावी येतील, त्यांच्या घरापुढे उभा राहतील, दार ठोठावतील, त्यांच्या बायका दार उघडतील, दारात यांना पाहतील आणि म्हणतील, आमचे हे घरात नाहीत, नंतर या. यांच्या बायका यांना ओळखायच्या नाहीत कोंडाजी. आणि उद्या चुकून जर कुणी तिरक्या नजरेनं महाराष्ट्राकडे निघाला, पहिला हा आडवा जाईल. कुठे निघाला? महाराष्ट्रात नको जाऊ, महाराष्ट्रात नको जाऊ, भयानक आहे तो राजा, आमची काय हालत केली माहितीये ना, नको जाऊ. ताप नाही परत माझ्या महाराष्ट्राकडे तिरक्या नजरेनं कुणी बघायची. महाराजांनी दहशत बसवली, कुणी नाही परत दर्यावर, एकही आक्रमण नाही. त्याच्यानंतर आक्रमण झालं फक्त आत्ता सव्वीस अकराला. साडेतीनशे वर्षापूर्वी महाराजांनी सांगितलं, महाराष्ट्राला धोका जमिनीवरनं नाही, महाराष्ट्राला धोका समुद्रावरनं आहे. सव्वीस अकराचा दहशतवादी हल्ला झाला, मग आम्हाला कळालं महाराज म्हणत होते ते खरं होतं. पण काय, गेली साडेतीनशे वर्ष आम्ही महाराज फक्त डोक्यावर घेऊनच नाचत बसलो. आम्ही महाराज डोक्यात कधी घातलेच नाहीत. डोक्यावरून मिरवण्यापेक्षा डोक्यात जर महाराज घातले असते तर सव्वीस अकराचा दहशतवादी हल्ला सुद्धा रोखता आला असता. हे साडेतीनशे वर्षापूर्वी केलं महाराजांनी. पण महाराजांना त्याच वेळी जाणीव आहे, जी माणसं दुसऱ्याच्या खांद्यावर उभा असतात ती केव्हाही ढासळतात, पण जी माणसं स्वतःच्या पायावर उभा असतात त्यांना कोसळण्याचा धोका नसतो. स्वराज्य उभा करायचा आहे पण स्वतःच्या पायावर उभा केलं पाहिजे. अहो, तत्कालीन काळात जहाजं इंग्रजांकडनं घ्यावी लागायची, तोफा पोर्तुगीजांकडनं घ्याव्या लागायच्या, दारुगोळा डचांकडनं घ्यावा लागायचा, आणि त्यांनी जर देणं बंद केलं तर परिस्थिती कधी उद्भवू शकते? महाराजांनी त्याचा विचार केला. महाराजांनी कुडाळ डिचोलीला दारुगोळ्याचे कारखाने काढले. रत्नागिरी जिल्ह्यातल्या विजयदुर्गला जहाज बांधायचा कारखाना काढला आणि मुंबई जवळच्या कल्याणला आरमाराची गोदी काढली. स्वराज्य स्वतःची शस्त्र बनवण्यासाठी स्वयंपूर्ण झालं. अहो, महाराजांची गलबत त्यावेळी दर्या असायची, पण त्या गलबतात वजनदार तोफा ठेवल्या की त्या वजनानं ती जहाज डचमळायची. जहाज डचमळ की नेम चुकायचा, उपयोग नव्हता. आणि तोफेचा गोळा पुढे सुटला, दाब मागं पडला की जहाज पाण्यात बुडायचं. महाराज विचार करायला लागले, काहीतरी केलं पाहिजे. आणि अखेर महाराजांनी विचार केला. महाराज इथं कल्याणच्या कारखान्यात आले, सगळ्या कामगारांना गोळा केलं. मी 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 सांगतो तसं जहाज तयार करा, मी सांगतो तसं. आणि महाराजांनी सांगितलं असं असं असं, आणि तसं तसं जहाज तयार झालं. तत्कालीन काळात पाण्यावर अत्यंत जलद गतीनं पळणारं, किती वजन ठेवलं तरी पाण्यात न डचमळणारं, तोफेचा गोळा पुढे सुटला, दाब मागं पडला तरी पाण्यात न बुडणारं, असं विलक्षण जहाज महाराजांनी तयार केलं. ज्या इंग्रजांकडनं महाराजांना जहाज विकत घ्यावी लागायची, त्या इंग्रजांनी महाराजांना पत्र पाठवलं, तुम्ही तयार केलेलं जहाज आम्हाला विकत देता का? त्या जहाजाचं नाव ठेवलं संगमिरी जहाज. ही स्वराज्याची निर्मिती आहे. शिवछत्रपतीने इतका या हिंदुस्थानात दुसरा सृजनशील आणि निर्मितीक्षम राजा झाला नाही, अजिबात नाही. नवनिर्मिती करायला प्रोत्साहन दिलं. नंतर बघा ना, शिवाजी महाराजांनी प्रत्येकाला यश कशात आहे स्वराज्याचं? अहो, या स्वराज्यात प्रत्येकजण सामील झाला. जोपर्यंत जनता तुमच्या सोबत नसते तुम्हाला राज्य करता येत नाही. असं सरकार लोकप्रिय असू शकत नाही. सरकार लोकप्रिय तेव्हा होतं तर जनतेला ते सरकार आपलं वाटतं. महाराजांनी ते केलं. अहो, वचननामा काय स्वराज्याचा? रस्ते नीट करतो, भारनियमन बंद करतो, बेरोजगारी हटवतो. काय महाराजांच्या स्वराज्याचा वचननामा काय? सर्वास पोटास लावणे आहे बस. अठरा पगड जातीची, बारा बुद्धिधराची सारी, सुतार लोहार चांभार न्हावी जोशी गुरव वाणी मुलाणी साळी माळी धनगर कोळी आगरी भंडारी सगळी. अरे कारखाने काढले. सुतारला काय मिळालं, लोहाराला काय मिळालं, चांभाराला काय मिळालं, प्रत्येक जण पोटाला लागला, स्वराज्यात सामील झाला. अहो, सुतार सुद्धा ती फळी रांधताना कोण आनंदाने रांधायचा. आणि या फळीचं जहाज होणार आहे, ते जहाज दर्यात जाणार आहे, ते जहाज विजय मिळविल ना, मला अभिमान वाटेल, त्या जहाजाची फळी मी रांधली आहे, मी. प्रत्येक जण सामील करून घेतला. हो, प्रत्येक जण. स्वराज्याचं यश याच्यात आहे. आणि त्याच्यापेक्षा महाराजांनी प्रत्येकाला जबाबदारी दिली. ही जबाबदारी तुमची. शिवकाळ हा जगातला एकमेव असा इतिहास आहे ज्या इतिहासात तुम्हाला कुणी जबाबदारी टाळतानाच दिसत नाही. एकदा दिली ना दिली बस, परत बघायचं नाही त्याच्याकडे. तो काम पूर्ण करणारच कोण विश्वास होता आणि मावळ्याने तो राखलाही होता. मावळ्यापासून बावळ्यापर्यंत आणि सरदारापासून शिलेदारापर्यंत तुम्हाला एकही असा भेटणार नाही की ज्यानं जबाबदारी टाळली, अजिबात नाही.